मन धागा धागा जुळते नवं या मालिकेच्या 12 मेच्या होणाऱ्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थक आणि आनंदी हे बाहेर फिरायला गेलेले असतात. तेव्हा आता हे सर्व काही आता शलाका आता सुधाला सांगते. तेव्हा आता सुधा आता म्हणते की आता त्या दोघांना चांगलंच खडकावून दिलेलं असते आणि त्यांना आता आनंदीला तर चांगलीच मी खडकवणार आहे आणि असं करायला नको आणि ती आता आमची इज्जत काय घालवायला लागलेली आहे की काय आता असं म्हणते. तेव्हा आता वृंदा आणि शलाकाला तर खूपच चांगलं वाटत असते, कारण की त्यांना असं वाटते की आता सुधा आता आनंदीला चांगलीच बोलणार आहे. आता इकडे सुधाही थोडी हसायला लागते आणि म्हणते की तुम्हाला दोघींना असंच वाटलं होतं ना की मी असंच आनंदीला काहीतरी म्हणणार आहे, पण मी असं काहीही आनंदीला म्हणणार नाही आहे. आणि काय झालं, तिने जीन्स आणि टॉप घालून ती बाहेर फिरायला गेली आहे तर, आणि आपली जर मुलगी असती आणि ती जर अशी कपडे घालून गेलेली असती तर आपण का तिला असंच म्हटलं असतं का? आणि ती तर आपल्या नवऱ्याबरोबर गेलेली आहे तर मी तिला काहीच म्हणणार नाही आहे आणि मलासुद्धा काहीच हरकत वाटत नाही आहे, असं सुद्धा तर सुद्धा आता वृंदा आणि शलाकाला म्हणत असते. इकडे आता वृंदा आणि शलाकाचा चांगला चेहरा पडलेला असतो, कारण की सुधा आता जे काही करणार होती ते आता होणार नसते. त्यामुळे आता वृंदाला तर चांगलंच आता खूपच वाईट वाटत असते. इकडे आता आनंदी आणि सार्थक फिरायला आलेले असतात. तेव्हा आता सार्थक आता म्हणतात सार्थक आता इकडे आता आनंदीला म्हणत असते की आनंदी, तुम्ही ह्या कपड्यांमध्ये तर खूपच सुंदर दिसत आहात आणि मला तर तुमचं खूपच कौतुकच करूशा वाटत आहे. तेव्हा आता आता आनंदी म्हणते की सर काही हो. तेव्हा आता आज सार्थक आता आनंदीला म्हणत असते की मिस आनंदी, जर आपला मुलगा झाला ना तर आपण त्याचं नाव हॅपी ठेवूया आणि जर मुलगी झाली ना तर तिचं आपण नाव खुशी ठेवूया, म्हणजेच दोघीही तुमच्यासारखे आनंदी असतील. तेव्हा आता आनंदी आता सार्थकला म्हणत असते सर काही हो तुमचं. तेव्हा आता दोघंही जण आता एकमेकांच्या समोर आता एकमेकांच्या खूपच जवळ असतात. तेव्हा आनंदी आता थोडीशी चालायला जाते तेव्हा ती आता थोडीशी पडते. आता सार्थक आता तिला खूपच सांभाळतो आणि तो ती आता दोघंही जण एकमेकांच्या खूपच जवळ असतात आणि दोघांचा आता रोमॅन्स चालू होते आणि दोघंही जण एकमेकांकडे खूपच छान असे सुंदर रोमॅन्टिकपणे बघतच असतात. आता इकडे आता मार्केटमध्ये आता आता एक गुंड आता केदारला भेटायला आलेला असतो आणि आता ते गुंड आता केदारला म्हणत असते, अहो ते सार्थक सर आहेत ना, म्हणजेच ते ऑफिसमध्ये तर जे काही घडते ना ते सर्व काही त्यांना आधीच माहिती होऊन जाते आणि ते खूपच समजदार आहे आणि त्यांना जे काही होणार आहे ते अगोदरच माहिती होऊन जाते. तेव्हा आता केदार आता त्या गुंडाला म्हणत असते की तू तुझे पैसे घे आणि तू जे काय काय काम करशील ना ते त्याचे पैसे तुला मिळून जातील आणि हे सर्व काही झालं पाहिजे असं केदार आता त्या गुंडाला म्हणत असतो. आता इकडे हे सर्व काही आता बाबांनी म्हणजेच अरविंदांनी ऐकलेलं असते आणि आता अरविंद आता केदारजवळ जातो आणि तो म्हणतो की हे सर्व काही तू उलाढाली जे काही करत आहे ना ते तू समोर बंद करून टाक, नाहीतर हे तुझं सर्व सत्य हे समोर आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आता केदार आता बाबांना समजवत असतो, पण आता बाबा म्हणत असतात की तुझ्या जे काही उलाढाली आहे ना, तर तू ते लवकरात लवकर बंद कर, नाहीतर मी हे सर्व काही सार्थकला सांगणार आणि सर्व काही तुझं सत्य समोर आणणार, असं सुद्धा आता बाबा आता केदारला म्हणत असते. पण आता केदार आता काही ऐकायला तयार नसतो आणि तो बाबांना समजवण्याचा प्रयत्न करीत असतो. इकडे आता बाबा आता केदारला चांगलंच बाबांनी खडकवून दिलेलं असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार आहे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.